नमस्कार, Tuhi re majha mitva ह्या सिरियलमध्ये पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. लावण्या अर्णवसोबत खूपच जवळीकतेने फोटो काढत असते. हे फोटो सेशन चालू असताना ईश्वरी पाहत असते. ईश्वरी मात्र आता स्वतः कंट्रोल करू शकत नाही, तिचा संताप होत असतो. लावण्या तिकडनं डोळ्यांनी खुणवत असते की हा मी माझा नवरा तुझा नवरा मी माझ्यासाठी मिळवूनच राहील. या सगळ्या खानाखुणांनी ती वैतागते. मामा तिला सांगत असतात ईश्वरीला की थोडा वेळ कंट्रोल कर, पण ती म्हणते बस झाला आता कंट्रोल, माझ्याच्यानी कंट्रोल होणार नाही, हा माझा नवरा आहे, याच्यावरती हक्क कोणी गाजवलेला मला सहन होत नाही आहे. हे ऐकून मामा तिला थांबवत असतात, पण आता इथे तावातावाने ईश्वरी थेट पोहोचते ती स्टेजवर आणि सगळ्यांसमोर ती आता ईश्वरी लावण्याला बाजूला हो म्हणते आणि इथे अर्णवला म्हणत असते की माझ्यासोबत चल, बस झाले फोटो. पण तो म्हणतो what is problem, काय झालं आहे मला ते तरी सांग. पण ती म्हणते मी सांगितलं आहे ना आता फोटो बस झाले, आज इतके काढले ना एवढेच बस झाले, मी नंतर सांगते तुम्हाला, चला माझ्यासोबत. असं म्हणत हक्काने नवऱ्याला त्या फराफरा पार्टीतून ओढत ओढत ती बाहेर घेऊन जाते. लावण्याच्या नाकावर टिचून नवरा ती घेऊन गेलेली असल्यामुळे लावण्याचा संताप होतो. ती चान्स मारण्याचा प्रयत्न करत असते. आता सगळेजण गेल्यानंतर लावण्या ब्लॅक कॉफी ही आपल्या अर्णवला ऑफर करते. ब्लॅक कॉफी तिने काय मिसळले कुणास ठाऊक, तो पूर्णपणे शुद्ध हरपतो आणि हरपलेली शुद्ध पाहून इथे लावण्या त्याच्याजवळ एक ते साधण्याचा प्रयत्न करते. ती त्याला म्हणते आज रात्र मी तुझ्यासोबत गुलाबी करणार, थंडीमध्ये गुलाबी रात्र साजरी करायला तुझ्यासोबत मला खूप आवडेल. त्याला काहीही समजत नसतं. तो कोण ईश्वरी समजून तिच्या जास्त जवळ जातो, तिला मिठी मारतो आणि तिच्या जवळ जाऊन इथे लावण्याने चान्स मारण्याचा प्रयत्न केला, त्याला किस करणार, त्याच क्षणाला तिथे लावण्याच्या कानाखाली सनसनीत ईश्वरी ठेवते. माझा नवरा हा माझा आहे, त्याच्यावर कोणीही डोळा ठेवला किंवा नजर टाकली तर मला ते सहन होणार नाही. माझ्या नवऱ्याच्या जास्त जवळ येण्याचा प्रयत्न तू करू नको, नाही तर तुझी काय अवस्था मी करू शकते याचा अंदाज तुला नाही. चला तर मग चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.